आपल्या हिंदू धर्मामध्ये वर्षभरामध्ये असे कितीतरी व्रतवैकल्य आपण साजरे करत असतो, त्यापैकीच एक म्हणजे महाशिवरात्री. महाशिवरात्रीचं व्रत हे अत्यंत महत्त्वाचं व्रत मानलं जाते आणि या व्रताचे काही नियमसुद्धा असतात आणि या नियमांचं पालन करून आपण हे व्रत करत असतो. तसेच काही मंदिरात जाण्याचे नियम सांगितलेले आहे आणि महाशिवरात्रीचं व्रत हे अत्यंत कठीण व्रत मानलं जाते, तर त्यामुळे महाशिवरात्रीचं व्रत कसं करावं याचे नियम काय आहेत आणि कोणत्याही मंदिरामध्ये जाताना त्या मंदिराचे काही नियम असतात, तर ते नियम जाणून घेऊया. तसेच शिवमंदिरात गेल्यानंतर पूजा अर्चा कशी करावी, कोणत्या वस्तू सोबत न्याव्या याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तसेच प्रत्येक देवी देवतांचं एक ना एक वाहन असतेच, तर आपल्याला माहीत आहे भोलेनाथाचं वाहन नंदी आहे. तर शिवमंदिरामध्ये गेल्याच्यानंतर सर्वात आधी आपण नंदीची पूजा करावी आणि नंदीच्या कानात असे 3 मंत्र बोलावेत, कोणते आहे जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. भोलेनाथ आपल्या सर्वांच्या इच्छा पूर्ण करो. महाशिवरात्रीच्या आपणा सर्वांना शुभेच्छा. लवकरच महाशिवरात्री येणार आहे, तर त्यामुळे महाशिवरात्रीचं व्रत कसं करावं, महाशिवरात्रीचे व्रताचे नियम काय आहेत आणि महाशिवरात्रीमध्ये मंदिरात जाताना कोणते नियम पाळावेत याविषयीची जर तुम्हाला माहिती नसेल तर आजच्या व्हिडिओमध्ये ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. कारण बरेच भक्त महाशिवरात्रीचे हे महाव्रत करत असते आणि काही नियम माहीत नसल्यामुळे या व्रताचं पूर्ण फळ त्यांना मिळत नाही. म्हणून महाशिवरात्रीचं महाव्रत कसं करावं, मंदिरात गेल्यानंतर प्रदक्षिणा कशा घालाव्यात, कारण बरेचदा लोक प्रदक्षिणा घालताना शिवमंदिरामध्ये पूर्ण प्रदक्षिणा घालतात, तर शिवमंदिरामध्ये पूर्ण प्रदक्षिणा घालाव्यात का, का घालू नये, याच्या मागचं कारण काय आहे, तर ही संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तसेच मंदिरात जाताना महाशिवरात्रीच्या दिवशी अशा कोणत्या वस्तू आहे ज्या घेऊन जाव्यात, तसेच मंदिरामध्ये गेल्यानंतर शिवलिंगाच्या पूजनाआधी काय करावे, नंदीच्या कानात कोणता मंत्र बोलावा आणि शिवलिंगाचे पूजन कसे करावे, ही संपूर्ण माहिती जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. यावर्षी 2024 मध्ये महाशिवरात्रीचं महाव्रत हे 8 मार्चला आहे. फाल्गुन महिन्यातील चतुर्दशी तिथी 8 मार्चला आलेली आहे. 8 मार्च ते 9 मार्च या 2 दिवसामध्ये हे व्रत करायचं आहे. 8 मार्चला पूर्ण दिवसभर आणि रात्रभर हे व्रत करायचे आहे आणि 9 तारखेला हे व्रत चतुर्दशी तिथी संपायच्या आधी आपल्याला सोडायचं आहे. महाशिवरात्रीच्या तिथीबद्दल ही माघ महिन्यात येते की फाल्गुन महिन्यात येते, तर यामध्ये थोडासा काही लोकांमध्ये संभ्रम असू शकतो. तर माघ महिन्यामध्ये आणि फाल्गुन महिन्यामध्ये तशी ही महाशिवरात्रीची तिथी ही भागवत एकादशी आणि माघ अमावस्या या दरम्यान एकाच दिवसाचा फरक आहे, तर त्यामुळे 8 मार्चला महाशिवरात्रीचं व्रत सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 9 मार्चला माघ अमावस्येला प्रारंभ होईल. तर त्यामुळे महाशिवरात्रीचं व्रत हे फाल्गुन महिन्यामध्ये येते की माघ महिन्यामध्ये येते, तर हा जो संभ्रम आहे हा आपल्या भारतामध्ये बऱ्याच भागांमध्ये वेगवेगळा आहे. तर येणाऱ्या माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्रीचं व्रत आहे आणि ज्या दिवशी हे व्रत सोडायचं आहे तर 9 तारखेला 9 मार्चला हे व्रत आपल्याला सोडायचं आहे आणि त्याच दिवशी माघ अमावस्येला प्रारंभ होत आहे. तर असा हा तिथींचा संभ्रम आहे. तर त्यामुळे याकडे लक्ष न देता आपण जाणून घेणार आहे महाशिवरात्रीचे नियम काय आहेत किंवा जो कोणी व्यक्ती महाशिवरात्रीचं हे व्रत करतो तर त्याने कोणते नियम पाळून हे व्रत करावे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे. महाशिवरात्रीचं व्रत करणाऱ्यांसाठी सर्वात पहिला नियम म्हणजे या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. महाशिवरात्रीचं व्रत हे अत्यंत कठीण समजलं जाते, पण याच दिवसाला किंवा या व्रताला आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने करायचं आहे. तर काय करायचं, या दिवशी तामसिक पदार्थांचं सेवन करू नका. म्हणजेच उपवासाच्या दिवशी जे पदार्थ आपण खातो तर ते पदार्थ तामसिक असू नये. यामध्ये कांदा लसूण या दिवशी मांसाहार तर केला जातच नाही, पण या दिवशी कांदा लसूण सारखे पदार्थ किंवा मसाले खाल्ले जात नाही. महाशिवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी या गोष्टी अवश्य लक्षात घ्याव्या. त्यानंतर दुसरा नियम म्हणजे या दिवशी सूर्योदयाच्या आधी उठावं. आपण बघतो की बऱ्याचदा लोक उपवास करतात पण वेळाने उठतात, तर असं करू नये, कारण नेहमी कधीही सूर्योदयाच्या जर आधी उठलं तर आपली प्रकृती चांगली राहते. आपण प्रकृती म्हणजेच निसर्गासोबत आपला समतोल राहतो आणि त्यामुळे आपलं आरोग्यसुद्धा चांगलं राहते. तर त्यामुळे सूर्योदयाच्या आधी उठावं आणि स्नानादी होऊन सर्वात आधी तर देवपूजा करावी. आणि महाशिवरात्रीच्या दिवशीसुद्धा हेच करायचं आहे, सूर्योदयाच्या आधी उठावं, स्नानादी व्हावं आणि पूजा अर्चा करण्यासाठी तुम्ही मंदिरात सुद्धा जाऊ शकता किंवा आपल्या घरी सुद्धा पूजा अर्चा करू शकता. पण महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसातून कोणत्याही एक वेळी अवश्य मंदिरात जाऊन दर्शन करून यावे. नंतरचा तिसरा नियम म्हणजे मंदिरात जाताना आपल्याला अनवाणी पायाने जायचं आहे. जर आपल्या घराजवळ मंदिर नसेल, दूर असेल तर मग आपण मंदिरात जाताना चप्पल घालून जावं. मात्र मंदिरात जायच्या आधी आपण निदान 5 ते 2 मिनिट तरी अनवाणी पायाने चालून त्यानंतरच मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यावं. आता यामागे काय लॉजिक आहे असा बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, तर असं म्हणतात की जर अनवाणी पायाने तुम्ही मंदिरात जात असाल तर आपले पायापासून ते डोक्यापर्यंत जे जे सेल्स आहेत ते ॲक्टिव्ह होतात आणि आपण मंदिरात गेल्यानंतर आणखीन पॉझिटिव्ह होतो. त्यानंतर मंदिरात जाताना अवश्य आपल्यासोबत काही वस्तू आहेत ज्या घेऊन जाव्या आणि काही वस्तू आहेत ज्या अजिबात नेऊ नये. त्या पूजनामध्ये आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. सर्वात आधी जाणून घेऊया की शिवमंदिरात जाताना आपण कोणत्या वस्तू आपल्यासोबत नेऊ नये. त्यामध्ये सर्वात पहिलं म्हणजे आपण ज्यावेळी शिवलिंगाचे पूजन करतो त्यावेळी तुळस आणि हळद तसेच शंख, नारळ आणि केवड्याची फुले हे शिवलिंगावर अजिबात अर्पण करू नये. आता या व्यतिरिक्त शिवमंदिरामध्ये जाताना आपल्यासोबत अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या घेऊन जाव्या, त्यामध्ये सर्वात पहिली म्हणजे बेलपत्र.
आपण पूजन करतो तर त्यावेळी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करतो, त्यानंतर धतुरा, त्यानंतर भांग, भस्म, उसाचा रस किंवा या व्यतिरिक्त भगवान शंकरजीला प्रिय असणारी फुले ते म्हणजे कान्हेराची फुले अवश्य मंदिरामध्ये घेऊन जावीत. तसेच चंदन, मध आणि गंगाजल हे सुद्धा आपण मंदिरामध्ये नेऊन याचा अभिषेक शिवलिंगावर करून हे जे फुले आहेत ते शिवलिंगावर अर्पण करू शकतो. आणि बेलपत्र तर आपल्याला बरेच जण बेलपत्राला चंदन लावून हे बेलपत्र शिवलिंगावर वाहतात, तर आपण बेलपत्र एक एक करत शिवलिंगावर वाहावं. पण मंदिरामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी इतका वेळ नसतो, तर त्यामुळे आपल्या घरीच एक शिवलिंग तयार करावं, मातीचं शिवलिंग तयार करावं आणि ज्यांच्या घरी शिवलिंग असेल अशा लोकांनी या शिवलिंगाचं पूजन या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरीच करावं. मातीच्या शिवलिंगामध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप जास्त महत्त्व आहे आणि हे शिवलिंग आपल्या अंगठ्याच्या आकारा एवढं असते, याला पार्थिव शिवलिंग म्हणतात. आणि हे शिवलिंग तयार करून या शिवलिंगाची पूजा अर्चा करून प्राणप्रतिष्ठा करून हे शिवलिंग पाण्यामध्ये विसर्जित करता येते. अशा प्रकारे पार्थिव शिवलिंग तयार करून या शिवलिंगाचे पूजन सुद्धा आपण आपल्या घरी करू शकतो. अन्यथा आपल्या घरी जर शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगाचे पूजन करावे आणि मंदिरामध्ये जाऊन सुद्धा शिवलिंगाचे पूजन करावे, कारण मंदिरामध्ये गेल्यानंतर एक पॉझिटिव्ह एनर्जी म्हणा किंवा सकारात्मकता आपल्याला मिळत असते. कारण या दिवशी प्रत्येक शिवमंदिरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पॉझिटिव्हिटी असते, सकारात्मकता असते. म्हणून परमेश्वराचा आशीर्वाद मिळण्यासाठी किंवा परमेश्वराची कृपादृष्टी प्राप्त होण्यासाठी या दिवशी शिवमंदिरामध्ये अवश्य जावे. आता त्यानंतरचा नियम म्हणजे या दिवशी आपल्याला व्रत करून आपण पूर्ण ब्रह्मचर्य पाळून हे व्रत करायचं आहे. तसेच रात्रीच्या वेळी ज्यांच्या ज्यांनी जागरण होत असेल अशा लोकांनी अवश्य जागरण करावं, कारण महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री 12 ते सकाळी 6 वाजेपर्यंत जागरण करण्याचे महत्त्व खूप जास्त सांगितलेले आहे. असं म्हणतात की जर जो कोणी व्यक्ती महाशिवरात्रीच्या दिवशी रात्रीच्या वेळी जागरण करतो आणि मंत्रजाप करतो तर त्याला भगवान शंकरजीचा आशीर्वाद प्राप्त होते. आता या दिवशी शिवमंदिरात गेल्यानंतर पूजा कशी करावी, तर शिवमंदिरात महाशिवरात्रीच्या दिवशी खूप जास्त गर्दी असते, तर त्यामुळे पूजा अर्चा शांतपणे होऊ शकत नाही, तर त्यामुळे पूजा आपल्या घरीच करावी. मात्र दर्शन करण्यासाठी मंदिरामध्ये सांगितल्याप्रमाणे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत दिवसातून एकदा तरी नक्की जावं. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून सकाळी स्नानादी होऊन सकाळीच मंदिरात जाऊन आले, दर्शन करून आले तर तुम्हाला त्याचा जास्त चांगला फायदा होतो आणि गर्दी कमी असल्यामुळे पूजनासाठी सुद्धा तुम्हाला वेळ मिळतो. तर शक्य झाल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठून मंदिरामध्ये जाऊन पूजा अर्चा करून घ्यावी. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण प्रत्येक मंदिरामध्ये जातो आणि प्रत्येक मंदिरामध्ये जाऊन प्रदक्षिणा घालत असतो, पण आपल्याला बऱ्याच जणांना माहिती असेल किंवा नसेल, शिवमंदिरात गेल्यानंतर शिवलिंगाला अर्धीच प्रदक्षिणा घातली जाते. यामागे काय शास्त्रीय कारण आहे? तर असं म्हणतात की शिवलिंगाला जोडून जी मर्यादा आपल्याला आखून दिलेली आहे तिला शिवनिर्माल्य म्हणतात आणि ते ओलांडून जाऊ नये असे सुद्धा सांगितलेले आहे. म्हणून शिवनिर्माल्य जो कोणी ओलांडतो त्याला किंवा त्या व्यक्तीला, त्या प्राण्याला शक्तिहीन व्हावे लागते. आणि म्हणून शिवनिर्माल्य ही मर्यादा आपल्याला भगवान शंकरजीनेच दिलेली आहे, तर त्यामुळे शिवलिंगाची पूर्ण प्रदक्षिणा घालत नाही. ज्या व्यक्तीच्याने शिवलिंगाला पूर्ण प्रदक्षिणा घातली जाते तर त्या व्यक्तीला काही गोष्टींना मुकावं लागते. यामध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये पौराणिक कथा सुद्धा सांगितलेली आहे. पुष्पदंत नावाचा एक गंधर्व फुलांचा चोरी करणारा एक मनुष्य असतो. अजाणतेपणी तो शिवनिर्माल्य ओलांडून जातो, त्यामुळे त्याची अदृश्य होण्याची शक्ती नाश पावते, तो शक्तिहीन होतो. त्यामुळे तो भगवान शंकरजीचा महिमा गातो आणि त्याने गायलेल्या महिमेला शिवमहिम्न स्तोत्र किंवा शिवमहिमा स्तोत्र म्हणून ओळखले जाते. आणि आपण साधारण लोक या शिवमहिम्याचे वाचन करून, पठण करून आपण शंकरजीला प्रसन्न करत असतो. याचा अर्थ साधारणपणे असा समजला जातो की प्रत्येकाला मर्यादा आखून दिलेली आहे, मग ते प्राणी असो किंवा मनुष्य असो किंवा देवी देवता असो, तर या सर्वांना मर्यादा आहे. त्या मर्यादा ओलांडल्या तर त्याचा वाईट परिणाम होतो. म्हणून प्रत्येकाने मर्यादित राहूनच आपले कार्य करावे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी देवी देवतांचा आशीर्वाद मिळू शकतो. अशा प्रकारचे काही नियम आहेत जे मंदिरामध्ये जाण्याच्या आधी आपल्याला हे माहीत असणे आवश्यक आहे. तसेच या दिवशी बोटं मोडू नये. बऱ्याच जणांना सवय असते बोटं मोडायची. आपल्या हिंदू धर्मामध्ये शिंक येणे, बोटं मोडणे किंवा एखादं शुभ काम करते वेळी वाईट बोलणे, तर हे अशुभ कार्य आहेत. तर हे कार्य महाशिवरात्रीच्या दिवशी अजिबात करू नये. नख कापणे, केस कापणे हे तर अजिबातच करू नये. तसेच मंदिरामध्ये गेल्यानंतर शिवलिंगाचे पूजन करण्याआधी आपल्याला नंदीचे पूजन करायला हवे, कारण नंदी म्हणजे द्वारपाल आहे. ज्यावेळी भगवान शंकरजी ध्यान अवस्थेत असतात तर त्यावेळी नंदी भगवान शंकरजीच्या सर्व भक्तांच्या इच्छा ऐकत असतात आणि त्यानंतर स्वतः जाऊन भगवान शंकरजीला सांगत असतात. तर त्यामुळे आपली कोणतीही इच्छा असेल तर ती सर्वात आधी नंदीच्या कानात जाऊन बोलावी. पण इच्छा बोलण्याच्या आधी सर्वात पहिला शब्द ओम हा बोलावा, त्यानंतर दुसरा शब्दसुद्धा ओम बोलावा आणि तिसरा शब्दसुद्धा ओम बोलावा. असे 3 वेळा ओम बोलावे आणि आपली इच्छा पूर्ण करून पुढे शिवलिंगाचे पूजन करण्यासाठी जावे. म्हणजेच आपल्याला आपली सर्वात पहिली इच्छा नंदीच्या कानात बोलायची आहे. तर त्यामुळे भगवान शंकरजी कितीही ध्यान अवस्थेत असले तरी नंदीचं म्हणणं ते ऐकतात. तर नंदीच्या कानात गेलेली आपली इच्छा नंदी नक्कीच भगवान शंकरजीपर्यंत पोहोचवेल आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर अशा प्रकारे महाशिवरात्रीच्या दिवशी हे नियम पाळायचे आहेत. मंदिरामध्ये जाताना कशा पद्धतीने जायचं, पूजा कशी करायची, तसेच कोणत्या वस्तू घेऊन जाव्या आणि कोणत्या वस्तू घेऊन जाऊ नये आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर पूजा विधी झाल्यानंतर प्रदक्षिणा कशा घालाव्यात आणि प्रदक्षिणा किती घालाव्यात. तर सर्व देवी देवतांना आपल्या हिंदू धर्मामध्ये वेगवेगळ्या संख्येने प्रदक्षिणा घातल्या जातात. देवीला एक प्रदक्षिणा घातली जाते, सूर्याला 7 प्रदक्षिणा घातल्या जातात, गणपतीला 3, विष्णूला 4, तर शिवजीला अर्धीच प्रदक्षिणा घातली जाते. तर ही संपूर्ण माहिती तुम्ही इतर लोकांपर्यंत सुद्धा नक्कीच पोहोचवा. म्हणजेच महाशिवरात्रीला लोक मंदिरात जाताना काही चुका करणार नाही आणि त्यांनी केलेल्या व्रताचं त्यांना पूर्ण फळ मिळेल. मंदिरामध्ये आपण कोणतंही भारतामध्ये असे विविध मंदिर आहेत ज्या मंदिरामध्ये प्रदक्षिणा घातल्या जातात.
पण मंदिरामध्ये प्रदक्षिणा का घातल्या जातात याच्या मागे जर आपण शास्त्रीय कारण बघितलं तर आपण बघतो की मंदिरामध्ये नेहमी मंत्रोच्चारण सुरू असते. बऱ्याचशा मंदिरामध्ये कदाचित नसेल, पण मंदिरामध्ये दोन्ही सांजेला आरती केल्या जाते, सकाळीच पण आणि संध्याकाळी पण. आणि आरती करतेवेळी आपण नेहमी कापूर जाळत असतो. तर दोन्ही टाईम आपण मंदिरामध्ये किंवा आपल्या घरात जरी कापूर जाळला तर पॉझिटिव्हिटी येते, सकारात्मकता येते आणि मंदिरामध्ये तर देवच असतो, तर त्यामुळे मंदिरामध्ये सकारात्मक वातावरण नेहमी राहते. म्हणून मंदिरामध्ये प्रदक्षिणा घातली जाते आणि या प्रदक्षिणेमुळे आपला माइंड रिलॅक्स होतो, आपण शांत होतो आणि आपलं मन स्थिर होते. तर मनुष्यासाठी या प्रदक्षिणा आहे. मनुष्यच नव्हे तर प्राणीसुद्धा या प्रदक्षिणा घालतात. बरेचसे आपण बघतो की यूट्यूबवर रील्समध्ये मंदिरामध्ये प्राणीसुद्धा जातात, तर ती एक देवाची लीलाच आहे. पण मंदिरामध्ये प्रदक्षिणा घालण्याचे खूप जास्त महत्त्व आहे. तर आशा करते महाशिवरात्रीविषयीची संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला असेल. व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.